गरमागरम इडली म्हणलं की त्याच्याबरोबर वाफाळता मस्त सांबार पाहिजेच नाही? तर आज आपण बघणार आहोत इडलीबरोबर मस्त साऊथ इंडियन स्टाईलनं वाफाळता सांबार आणि खोबऱ्याची चटणी. Manali's Food for Soulमध्ये आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आता सांबारासाठी इथे आपण पाऊण कप तुरीची डाळ, अर्धा कप मुगाची डाळ आणि पाव कप मसुराची डाळ घेतली आहे. या तिन्ही डाळींच्या प्रमाणानं हा सांबार चवीला अतिशय मस्त लागतो. आपल्याला या सगळ्या डाळी व्यवस्थित धुवून तासभर भिजवून घ्यायच्या. याच्यात मी अर्धा चमचा हळद आणि दोन टीस्पून तेल घातलं आहे, जेणेकरून डाळ शिजताना झाकणातून डाळीचं पाणी बाहेर येणार नाही. आता हे आपण कुकरला छान तीन ते चार शिट्ट्या काढून व्यवस्थित आपली सांबाराची डाळ शिजवून घेऊया. इकडे सांबारासाठी मी शेवगा, दुधी आणि बटाटा हे पाण्यात उकळून घेतेय, म्हणजे भाज्या व्यवस्थित छान शिजल्या जातील. आपल्या आवडीप्रमाणे आपण भाज्या कमी जास्त करू शकतो, पण साऊथ इंडियन स्टाईलनं जर तुम्ही सांबार करत असाल आणि तशी चव अपेक्षित असेल तर ह्या भाज्यांनी खूप छान चव येते. आता या सांबारासाठी आता आपण इथं थोडं सुकं खोबरं, अगदी थोडंसं ओलं खोबरं आणि कोथिंबीर हे घालून याच्याच बरोबर आपल्याला आलं, लसूण हे घालून छान वाटण करून घ्यायचं आहे. इथं मी एक इंच आलं घातलं आहे आणि साधारण दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या. हे सगळं मिक्सरला छान बारीक करून घ्यायचं आहे. आता आपण आपल्या मस्त सांबाराला सुरुवात करूया. इथं मी मातीचं भांडं वापरलं आहे. तुमच्याकडे मातीचं भांडं असेल तर अवश्य वापरा, अफलातून चव येते त्याची. इथं मी सहा टीस्पून तेल गरम करायला ठेवलं आहे. तेल छान गरम झालं की आपल्याला त्याच्यात मोहरी घालायची आहे. मोहरी छान तटतटली की आपल्याला ह्याच्यात घालायची उडदाची डाळ. उडदाच्या डाळीनं सांबाराला अगदी खमंग चव येते, पण उडदाची डाळ घातल्यावर आपल्याला एकसारखं ते भाजायचं आहे, कारण लालसर रंगानंतर उडदाची डाळ पटकन जळू शकते. त्यामुळे छान गुलाबी असा कलर आला की लगेचच आपल्याला पुढचा पदार्थ घालायचा आणि ही व्यवस्थित अशी हलवत राहायची आहे. सो आता अशी उडदाची डाळ छान लालसर रंगावर भाजली गेली की ह्याच्यात आपण घालून घेऊया कढीपत्त्याची पानं. कढीपत्त्याची पानं झाली की आपण ह्याच्यात घालूया एक टीस्पून मेथीचे दाणे. यानंसुद्धा आपल्या सांबाराला खूप छान चव येते. आता हे सगळं छान परतून झालं की आपण याच्यात अर्धा टीस्पून हिंग घालूया.
आणि याच्यातच मी आता आपल्याला कलरसाठी अर्धा चमचा लाल तिखट घालायचं आहे. तुमच्याकडं कलरसाठी एखादं लाल तिखट असेल तर तुम्ही तेही घालू शकता. आणि ह्याच्यात मी घालतीये बोर मिरच्या, यानं सांबाराला चवही छान येते आणि त्या दिसतातही खूप छान. अशी मस्त खमंग चुरचुरीत फोडणी बसली की आपण त्याच्यात एक कांदा घालूया. हा कांदा चांगला लालसर होईपर्यंत आपल्याला हे सगळं छान परतून घ्यायचं आहे. आणि आता आपण याच्यातच अजून अर्धा चमचा लाल तिखट घालूया. मगाशी आपण फोडणीत लाल तिखट घातलं होतं, आता आपण अर्धा चमचा लाल तिखट अजून घालूया. आणि आता याच्यात मी तीन टीस्पून सांबार मसाला घालतीये. इथं मी एम टी आरचा सांबार मसाला वापरला आहे, कारण त्यानं सांबाराला अतिशय छान अशी चव येते. तुम्ही नेहमी जर दुसरा सांबार मसाला वापरत असाल तर तोही वापरला तरी चालेल. अर्धा टीस्पून हळद घालून घेऊयात आणि हे सगळं आपण छान परतून घेऊया. या सगळ्या मसाल्यानंच खरं तर सांबाराला अगदी छान अशी चव येते. तर हे सगळं छान परतून झालं की आपण जे मगाशी कोथिंबीर, हिरवी मिरची, आलं, लसूण आणि सुकं खोबरं ह्याचं जे वाटण केलं होतं ते आपण ह्याच्यात घालून परत एकदा ह्याला छान परतून घेऊयात. साऊथ इंडियन स्टाईलचा सांबार तिखट, थोडासा गोड आणि बऱ्यापैकी आंबट अशा चवीचा असतो. सो तिन्ही चवी छान बॅलन्स झाल्या की आपल्या सांबाराला अतिशय मस्त चव येते. आता हे आपलं सगळं वाटण छान भाजून झालं आहे. आता आपण याच्यामध्ये एक टोमॅटो बारीक चिरून घालूया. टोमॅटो छान मऊसर होत आला की आपण ज्या मगाशी सगळ्या भाज्या शिजवून घेतल्या होत्या त्या भाज्या आपण याच्यात घालायचं आहे. पण भाज्या घालताना त्यातलं पाणी अजिबात काढून टाकायचं नाही आहे, कारण शेवगा, दुधी याचं सगळं सत्व या पाण्यात उतरलं आहे. त्यामुळं पाण्यासकटच आपण ह्या भाज्या आपण मगाशी केलेल्या मसाल्यात व्यवस्थित घालणार आहोत. या सगळ्या भाज्या ऑलरेडी शिजलेल्या आहेत, त्यामुळे तुम्हाला खूप वेळ आता परत शिजवायची गरज नाही आहे. <clears throat> अशा पद्धतीने हा सांबार लवकरही होतो आणि भाज्या शिजलेल्या असल्यामुळं आपला वेळही वाचतो. आता एखादी उकळी फुटली की आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचं आहे चिंचेचा कोळ. इथं मी चार ते पाच चिंचेची बुटकं गरम पाण्यात भिजवून ठेवली होती. गरम पाण्यामुळं चिंच लगेच मऊ होतं आणि त्याचा अगदी छान असा कोळ होतो. आता त्याच्यातलं हे सगळं पाणी आपण या आपल्या मगाशी घातलेल्या भाज्यांबरोबर घालून घेऊयात. सांबाराला आत्ताच इतका छान कलर आला आहे, मस्त उकळी फुटायला लागली आहे. आता ह्याच्यात आपण घालून घेऊया एक टीस्पून गूळ.
मी मगाशी म्हणलं तसं आपल्याला तिखट, गोड, आंबट अशा चवीचा हा सांबार करायचा आहे. इथं मी याच्यात एक टीस्पून धनाजिरे पूडही घातली आहे. आता आपल्याला सांबार जसा पातळ हवा आहे त्या पद्धतीनं आपण याच्यात गरम पाणी घालून घ्यायचं आहे. मगाशी भाज्या तर बरोबर सुद्धा आपण पाणी घातलं आहे आणि त्याच्यानंतर मी साधारण एक कपभर गरम पाणी घातलं आहे, गार पाणी घालायचं नाही आहे. आता ह्या पाण्याला व्यवस्थित उकळी फुटली की आपण याच्यामध्ये जी मगाशी आपण डाळ शिजवून घेतली होती ती डाळ घालून घेऊयात. गरम पाणी आपल्याला एवढ्यासाठी घालायचं आणि त्याला व्यवस्थित उकळी फोडून घ्यायची आहे, म्हणजे खूपदा सांबार केल्यानंतर डाळ आणि पाणी जे वेगळं वेगळं होतं ते होणार नाही. जेव्हा आपलं पाणी छान उकळलेलं असतं आणि आपण मग त्याच्यात डाळ घालतो तेव्हा डाळ आणि पाणी एकजीव होतं. तुम्ही ती जेवढी उकळाल तेवढी त्याची चवही वाढतेच, पण डाळ आणि पाणी छान एकजीव होतं. डाळ आणि पाणी असं वेगळं वेगळं होत नाही. आता परत जर आपल्याला थोडा सांबार घट्ट वाटत असेल तर आपल्याला हव्या त्या कन्सिस्टन्सीसाठी आपण गरमच पाणी घालायचं आहे. त्याच्यानंतर आपण इथे चवीप्रमाणे मीठ घालून घेऊया. आता ह्या सांबाराला आपल्याला कमीत कमी दहा ते पंधरा मिनटं व्यवस्थित उकळवून घ्यायचं आहे. सांबार व्यवस्थित उकळल्यावरच त्याला मस्त अशी चव येते. आता हा सांबार जसा जसा उकळायला लागला त्याच्यात घातलेल्या भाज्या, सांबाराचा मसाला, आपण घातलेलं वाटण हे सगळं एकजीव होऊन इतकी छान चव आली आहे आणि त्याचा सुगंध सगळीकडे मस्त दरवळतोय. तेव्हा इडलीबरोबरचा आपला हा वाफाळता मस्त सांबार तयार आहे. आणि आता इडलीबरोबर सांबार आहे म्हणजे खोबऱ्याची चटणी अर्थातच आली. इथं मी अर्धी वाटी खोबऱ्याचे बारीक काप करून घेतले. आता याच्यात आपण पाव कप फुटाण्याची डाळ किंवा ज्याला डाळ म्हणतात ते घालून घ्यायचं आहे. या डाळ्यांना आपली चटणी छान एकजीव होते, त्याच्यातनं पाणी वेगळं होत नाही. आता याचबरोबर आपल्या तिखटाच्या चवीप्रमाणे आपण हिरवी मिरची घालून घ्यायची आणि त्याच्याबरोबर दोन ते तीन लसणाच्या पाकळ्या आणि अगदी छोटासा आल्याचा तुकडा. आता याच्यात आठ ते दहा अशी आपल्याला कढीपत्त्याची पानं घालायची, त्यानं चटणीला अतिशय सुंदर चव येते. तब्येतीला तर कढीपत्त्याची पानं छान आहेतच, केसांसाठी, केसांच्या आरोग्यासाठी. आता यात आपल्याला अर्धा ते एक कप बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. याच्याचबरोबर मी इथं अर्धा टीस्पून जिरं घालतीये आणि थोडीशी अशी आपण एक टीस्पून साखर घालून घेऊयात. त्यानंही आपल्या चटणीला खूप छान चव येणार आहे. आता चवीप्रमाणे आपल्याला मीठ घालून घ्यायचं आहे आणि आधी सुरुवातीला पाणी न घालता आपल्याला हे सगळं व्यवस्थित बारीक करून घ्यायचं आहे. मी इथं अर्धा लिंबू या चटणीच्या ह्याच्यात पिळून घेतला आहे. तुमच्याकडे दही असेल तर तुम्ही एक चमचा दहीसुद्धा घालू शकता.
पहिल्यांदा आपण पाणी न घालता हे छान बारीक वाटून घेतलं होतं. आता आपण थोडंसं पाणी घालून हे व्यवस्थित वाटून घेऊया. तुम्हाला चटणी घट्ट वाटत असेल तर तुम्ही थोडंसं पाणीचं प्रमाण कमी जास्त करून हवी तशी कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करू शकता. आता इथं आपण चटणी काचेच्या भांड्यात काढून घेऊया. चटणी शक्यतो काचेच्या भांड्यात ठेवावी, म्हणजे जेणेकरून ती खूप आंब आंबत नाही किंवा आंबटपणा त्याच्यात खूप जास्ती उतरत नाही. आता चटणीला आपण मस्त अशी फोडणी करूया. फोडणीसाठी मी इथं तीन टीस्पून तूप घेतलं आहे. तुम्ही तेलाची फोडणी करू शकता, पण तुपानं त्याला खूप छान चव येते. आता याच्यामध्ये आपण घालणार आहोत एक टीस्पून मोहरी. मोहरी छान तडतडली पाहिजे. मोहरी तडतडल्याशिवाय पुढचा जिन्नस आपल्याला घालायचा नाही आहे, नाहीतर मोहरी नंतर दातात कच्ची लागते. अशी मोहरी छान तडतडली की मगच आपण ह्याच्यात अर्धा टीस्पून जिरं, अर्धा टीस्पून हिंग घालून घ्यायचं आहे. आणि ह्याच्यात घालते मी काश्मीरी लाल सुकी मिरची आणि कढीपत्त्याची पानं. गॅस बंद करायचा आहे, म्हणजे जेणेकरून आपली फोडणी जळणार नाही. आता परत गॅस सुरू करून आपल्याला ह्याच्यात एक टीस्पून उडदाची डाळ घालायची आहे. ही पण उडदाची डाळ आपण जशी मगाशी सांबारात घातली तशी खमंग गुलाबीसर लालसर रंगावर भाजून घ्यायची आहे. त्यानंही चटणीला अगदी खमंग अशी छान चव येते. आता ही छान फोडणी सगळी झाली की फोडणी आपण गरम घालायची नाही आहे, त्याला बाजूला ठेवून ती फोडणी गार झाली की मगच आपण आपल्या चटणीवर ही फोडणी घालायची. स्पेसिफिकली उन्हाळ्यात चटणी खूपदा खराब होते, तेव्हा जर तुम्ही लगेच खाणार असाल तर फोडणी गरम घाला, पण जर चटणी आपण ठेवून नंतर वापरणार असू तर फोडणी गार करून मगच आपल्याला ह्या आपल्या केलेल्या चटणीमध्ये ही फोडणी घालायची. अशी ही आपली मस्त छान पोपटी कलर आला आहे आपल्या चटणीला आणि चवही तेवढीच छान झाली आहे. तो सो अशी आपली चटणी तयार आहे. तेव्हा लवकरात लवकर सगळ्यांच्या आवडत्या अशा इडल्यांचा बेत करा, त्याच्याबरोबर मस्त वाफाळता सांबार आणि अशी खमंग मस्त खोबऱ्याची चटणी. हे सगळं नक्की करून बघा आणि मला कमेंट्समध्ये कळवा कसं होतंय ते. Thank you.